धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. राजकीय पक्ष, कार्यकर्ते, प्रवक्ते, नेते ज्या निर्लज्जपणे त्यांच्या त्यांच्या राजकीय स्वार्थापोटी जी काही वक्तव्य करतात, जे काही कृती असतात ते आपण समजू शकतो. त्याच्यामागे त्यांचा त्यांचा राजकीय स्वार्थ किंवा थोड्याशा गावठी भाषेत सांगायचं त्यांचा तो 24 तासाचा धंदा आहे. पण जेव्हा स्वतःला बुद्धिवंत म्हणून घेणारे पत्रकार, राजकीय विश्लेषक, लेखक हा वर्ग जेव्हा अशा सगळ्या ह्याचा बळी पडतो ना, तेव्हा ती गोष्ट मला जास्त आक्षेपार्ह वाटते. जास्त आक्षेपार्ह ह्यासाठी की जो कोणी विवेकी माणूस असतो, जे कोणी समाजातले धुरीण असतात, जेव्हा त्यांचा असा पाय घसरतो ना, ती फार मोठी हानी असते. आत्ता पश्चिम बंगालमध्ये जे काही चालू आहे, जे आरोपी आहेत आणि त्या आरोपींना आता ह्याच्याप्रमाणे कायद्याप्रमाणे जी काही शिक्षा होईल आपण ते समजू शकतो. त्याचे समर्थन करणारे त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत तृणमूलचे, त्यांचाही निर्लज्जपणा आपल्या लक्षात येतो. पण जेव्हा त्याच वेळेस बदलापूरला एक घटना घडते, बदलापूर हे भाजप शासित राज्य Maharashtra मध्ये येतं आणि ते पश्चिम बंगाल म्हणजे तृणमूल Congress, तिकडे इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचं राज्य आहे, की ताबडतोब ह्यांचे सगळे वक्तव्य बदलतात. ज्या राहुल गांधीला आज तागायत तिथे जाता नाही आलं, जावं वाटलं नाही, ट्विट करावं वाटलं नाही, कितीतरी उशिरा एक छोटंसं छाटूमाटू ट्विट केलं, सगळे आता पूर्णपणे बदलापूरला तुटून पडलेत. इतकंच नाही, बेश्रमपणा बघा किती आहे ते. बदलापूरमध्ये आरोपींना फाशी व्हावी म्हणून लोक रस्त्यावरती आलेत. तातडीनं त्या मुख्याध्यापकाचं निलंबन झालं, त्या पोलीस निरीक्षकाची लगेच बदली झाली. कारवाई काय झाली आणि कुणीही आजही सत्ताधाऱ्यापैकी किंवा कोणीही त्या जे आरोपी आहेत त्यांच्या बाजू घेताना चुकूनही दिसत नाही. आत्ता Maharashtra तली घटना आहे आणि हे बोंब मारतायत बदलापूरच्या नावानं. बिलकुल अतिशय वाईट घटना घडलेली आहे, त्याचा कडक शब्दात म्हणजे काय निषेध तर झालाच पाहिजे. भ्रष्टाचार, त्या आरोपींना फाशी द्या, मी पूर्णपणे वैयक्तिक पातळीवर त्याच्याशी सहमत आहे. मग हेच वाक्य त्या ह्याच्यासाठी कलकत्त्यामधल्या त्या महिलेवरच्या बलात्कारासाठी का नाही उमटत? एकानं तरी असं सांगितलेलं आहे का, किंवा एक तरी मोर्चा ह्या बदमाशांनी जाऊन तिथे काढलेला आहे का की बलात्कारांना फाशी द्या म्हणून? एकच वाक्य. हा जो आहे ना, हा जो म्हणजे बौद्धिक भ्रष्टाचार भंपकपणा आहे ना, हा जो निर्लज्जपणा आहे ना, हा लक्षात घ्या. हे सगळ्यांचे तुम्ही ट्विट बघा, त्यांचे Video बघा. आत्ता बदलापूरमध्ये जे झालं त्या संदर्भामध्ये शिक्षण मंत्री जबाबदार आहेत, काय प्रश्नच नाही. मग गृहमंत्र्यांनी याच्यावरती काय हे केलं पाहिजे, बिलकुल प्रत्येकावरती त्याचा कडक शब्दामध्ये निषेध आणि जो हलगर्जीपणा तिथल्या प्रशासनाच्या वतीनं घडलेला आहे त्याचा निषेध.
Maharashtra तल्या प्रशासनानं जो गलथानपणा बदलापूरच्या ह्याच्या बाबतीत दाखवलाय त्याचा कडक शब्दात निषेध. असं जे आम्ही बदलापूरच्या बाबतीत म्हणतो आणि हे बदमाश आमच्यावरती आरोप करतात गोदी मीडिया म्हणून, ह्याच्यातल्या कोणी किती वेळा त्या कलकत्त्यामधल्या याचा निषेध केलेला आहे. बदमाशपणा असा की त्या इथल्या प्राचार्याला हटवल्या गेलेले, निलंबित केले गेले, तिथल्या प्राचार्याची बदली झालेली आहे आणि त्याला तातडीनं 4 तासाच्या आतमध्ये दुसऱ्या महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून नेमलेले आहे. हा बदमाशपणा आहे. त्या ठिकाणी जेव्हा की हे सगळे तपास यंत्रणा, तुमची तपास यंत्रणा काम करत नाहीये म्हणून सीबीआयच्या हातात दिल्याच्या नंतर तातडीनं 1000 एक गुंड घुसतात सगळे, 5-7 हजाराचा मॉब तिथे चालून येतो. आणि कशासाठी? जे दोषी आहेत त्यांना शिक्षा द्या म्हणून नाही, तिथले पुरावे नष्ट करण्यासाठी. हे भयानक प्रकार आहे. सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात सनसनीत जी थप्पड मारलेली आहे की तो परिसर सगळा केंद्रीय सुरक्षा बलांच्या ताब्यात द्यायला सांगितलेला आहे. असं बदलापूरला घडलेलं नाहीये की तिथला परिसर सगळा केंद्रीय सुरक्षा बलाच्या ताब्यात द्या कारण की तिथले पोलीस काम करत नाहीयेत म्हणून. तिथं असं घडलेलं आहे. जेव्हा हा हजारो लोकांचा मॉब चालून आला, ते जे 150 पोलीस होते त्याच्यातले बहुतांश पळून गेलेले आहेत कलकत्त्याला. अडचण इथे आहे. गुन्हा लोकांमध्ये विकृती आहे, गुन्हेगारी काही एकदम संपत नाही, गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे, कारवाई केली पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्यक्ष गुन्हा जेव्हा घडतो त्याच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा आपण काहीच करू शकत नाही. प्रत्यक्ष गुन्हा घडताना म्हणजे गुन्हा घडतो तेव्हा अडचण पुढची असते. पुढे जेव्हा तुम्ही त्यांना पाठीशी घालता आणि हा जो गुन्हा आहे ना हा जास्त भयानक आहे. निर्भयाच्या प्रकरणामध्ये हेच घडलं होतं. संपूर्ण राष्ट्रामध्ये तेव्हा प्रचंड संताप उसळला होता, कारण की सरकारचा कोणी प्रतिनिधी समोर येऊन लोकांना उत्तर द्यायला तयार नव्हता. इथे उत्तर दिलेलं आहे. बदलापूरला मंत्री असो त्या त्या खात्याचे आणि संबंधित सगळे लोक तिथं बसून आहेत. मणिपूरला पण गृहमंत्रींनी मुक्काम ठोकलेला आहे. हे जेव्हा बोलतात ना असं, म्हणजे जेव्हा केव्हा कुठे गुन्हे, कुठले राज्य असो, कुठल्याही पक्षाचं राज्य असो, ते सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार कोणाचंही असो, गुन्हा घडल्याच्या नंतर तुम्ही वागता कसे ह्याच्यावरती तुमची नैतिकता कळते. आज पश्चिम बंगालमध्ये गुन्हा घडल्याच्या नंतर राजकीय पक्षाचे नेते ज्या निर्लज्जपणे वागतात, ममता बॅनर्जी मोर्चा काढतात, म्हणजे कोणाच्या विरुद्ध? स्वतःच्याच विरुद्ध स्वतःच मोर्चा. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्ही गृहमंत्री आहेत, तुम्ही आरोग्यमंत्री आहात. हे जो काही प्रकार सगळा घडला त्याला तुम्ही जबाबदार आहे, 100% जबाबदार आहात. त्याच्यानंतर जी कारवाई करायला पाहिजे तसं न करता तुमचे गुंड येऊन तिथला सगळा पुरावा नष्ट करू पाहतात. त्या जी महिला बिचारी बळी गेली त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, तिच्या आई वडिलाला 3 तास तुम्ही तिचं म्हणजे प्रेत पण पाहू देत नाहीत, शव पण पाहू देत नाहीत. घाईघाईने तुम्ही अंत्यसंस्कार आटपता, पुरावे नष्ट करायचा प्रयत्न करता. त्या जो प्राचार्य आहे त्याच्या पुन्हा पूर्णपणे त्याला संरक्षण देता. इथे तरी तातडीनं SIT गठीत केल्या गेली, तातडीनं त्याच्यावरती सगळे उपाय सुरू झाले आणि त्या ठिकाणी आज म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केल्याच्या नंतर त्याच्यानंतर काय सुरू व्हायची ती ऍक्शन सुरू झालेली आहे, कृती सुरू झालेली आहे, तोपर्यंत काही झालेलं नाहीये. आजही ज्या निर्लज्जपणे हे सगळे पत्रकार लिब्रांडू त्यांची आजही ममताची बाजू घेतात, कोणाची हिंमत नाहीये ममता बॅनर्जींनी राजीनामा द्या म्हणायची. आम्ही म्हणतो शिक्षण मंत्र्यांनी Maharashtra मध्ये राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण की हे तुमचं फेल्युअर आहे, अपयश आहे तुमचं, असं म्हणून दाखवावं यांनी कोणीतरी की ममता बॅनर्जींनी राजीनामा द्यावा म्हणून. लॅटरल एंट्रीच्या मी फक्त एवढेच नाही, बाकीचे पण विषय मी तुम्हाला सांगतोय कसं बोलतात कसं वागतात. लॅटरल एंट्रीवरून ह्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये बोंब केली, आम्ही त्याचं समर्थन केलं. आणि आज जेव्हा मोदी सरकारने शेपूट घातले या प्रश्नावरती आम्ही मोदी सरकारचा निषेध करतो की तुम्ही ह्या समाजवादी भीकवादी ह्यांच्या ज्या मागण्या आहेत ना त्याच्यासमोर झुकलात आणि जसे कृषी कायदे वापस घेतले होते तसं तुम्ही हे लॅटरल एंट्रीचा सुद्धा निर्णय वापस घेतला. ह्यांची हिंमत नाहीये ही. हे ज्यांचं समर्थन करायले त्यांचं म्हणजे त्यांच्या वाईट गोष्टीचं पण समर्थन करायले, विचारांचं समर्थन करत नाहीत. आमचा सगळ्यात मोठा आक्षेपाचा मुद्दा हा आहे. नेहरू नीतीनं देशाचं आर्थिक वाटोळं केलं ही स्पष्टपणे आम्ही मांडणी केलेली आहे. जेव्हा जेव्हा मोदी सरकारने सुद्धा नेहरूंच्या भीकवाद्या समाजवादी मागण्यांना पाठिंबा दिला तेव्हा आम्ही मोदींचा पण निषेध केलेला आहे. कृषी कायद्यांच्या बाबतीमध्ये मोदींनी ते कृषी कायदे वापस घेऊन शेपूटच घातलेली आहे आणि आज सुद्धा लॅटरल एंट्रीच्या संदर्भामध्ये ते वापस घेऊन म्हणजे ते सगळे जाहिरात वापस घेऊन शेपूटच घातलेली आहे. नुपूर शर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा मोदींनी शेपूटच घातलेली आहे. एकनाथ शिंदे ज्या ठामपणे बाबा रामगिरी बाबांच्या पाठीमागे उभे राहिले तशा पद्धतीची हिंमत दाखवायला पाहिजे होती आणि त्या नुपूर शर्माला आत्ता पुन्हा पक्षामध्ये घेऊन लोकसभेचं तिकीट द्यायला पाहिजे होतं, निवडून आणून दाखवायला पाहिजे होतं. ते झालं नाही तुमच्या ह्याच्यानं. हे आम्ही स्पष्टपणे म्हणू शकतो, कारण की आम्ही एखाद्या विशिष्ट विचाराच्या पाठीमागं आहोत, हिंदुत्वाच्या पाठीमागं आहोत, राष्ट्रीयत्वाच्या पाठीमागं आहोत, पाठीशी आहोत. आणि हे बदमाश विकल्या गेलेले पाकिट पत्रकार, चा बिस्किट पत्रकार हे सगळे स्वतःचा स्वार्थ बघतात. यांना स्वतःच्या विधान परिषदेवरच्या आमदारकीची पडलेली असती म्हणून तुम्हाला निर्भय बनवसारखी आंदोलनं सुचतात. तुम्ही जेव्हा जेव्हा ट्विट करता, जेव्हा जेव्हा तुम्ही बाजू, कोणी गेलं नाही निर्भय बनववाले त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये निदर्शनं करायला, कोणी नाही गेलं. त्या तिथल्या ज्या महिलेवरती अत्याचार झाला त्याच्यावरती त्यांच्या तोंडातून शब्द फुटलेला नाही. हा जो या लिब्रांडूंचा भयानक ढोंगीपणा आहे ना, हा लक्षात घ्या. कलकत्त्याच्या आणि ह्या सगळ्या प्रकरणावरची ही उसंतवाणी. सुप्रीम कोर्टाने काढली ती लाज, तृणमूल माज दिसो आला. पोलिसच उभे गुंडांच्या पाठीशी, अपेक्षाच कशी करावी गा. गुन्हेगारांसाठी मित्र जो वकील, सिब्बल कपिल अवतरे. अंगावर तिथी असोनिया वर्दी, गुंडांसाठी गर्दी जमली ही. लिब्रांडू बोलती वाजवित टाळ, मुद्दाम किटाळ आणले हे. निर्लज्जपणाचा कळसती चर्चा, स्वविरोधी मोर्चा ममताचा. कांत म्हणे नव्हे बाई ही तुळस, क्रूरता कळस दिसो आला.
ममता बॅनर्जी सारखी बाई, जिला आपण स्त्रीला तुळस अशी संबोधतो, ही तुळस नाहीये, हे या क्रूरतेचा कळस आहे. जे हुकुमशाही हुकुमशाही, तानाशाही तानाशाही, संविधान खतरे में म्हणून बोंबलतात ना, त्या सगळ्यांनी आत्ता या पश्चिम बंगालच्या प्रकरणामध्ये काय सांगावं? बदलापूर बदलापूर तुणतुण वाजवतात ना, ताबडतोब बदलापूरमध्ये ऍक्शन झालेली, कृती झालेली आहे. तसं कलकत्त्यामध्ये काय झालेले सांगावं ह्यांनी. आज हे जे सगळे आपले बुद्धिवंत पत्रकार हे सगळे लिब्रांडो विकल्या गेलेले आहेत ना, यांनी बुद्धी गहाण ठेवलेली यांच्या पायी. मोदी, अमित शाह संघ द्वेषापोटी बोलतात, आम्ही तरी एखाद्या मुद्द्याच्या बाबतीत तळमळीनं बोलतो, त्याच्यामध्ये वैयक्तिक पातळीवरती आमचे कुठलेही स्वार्थ नाही आहेत. आज ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये ऍक्शन होते आहे तरी हे बोंब मारतात, रस्त्यावरती उतरतात, फाशी द्या म्हणतात, अगदी बरोबर आहे. याच्यातला एक सुद्धा माणूस बदमाश आज कलकत्त्याला जाऊन तिथे निषेध करायला तयार नाही. याचं ढोंग ओळखा आणि ह्यांना यांची जागा दाखवा. इथेच थांबूया. धन्यवाद.